नमस्कार मित्रांनो, मी Dr Suraj Kundle आणि आपण आपल्या आरोग्य आयुर्वेद या यूट्यूब चॅनेलमध्ये नेहमीप्रमाणेच भेटत आहोत. मित्रांनो, नुकताच दिनांक 23/9/2025 रोजी राष्ट्रीय आयुर्वेद दिवस हा साजरा केला गेला आणि आयुर्वेदाचं महत्त्व हे जगासमोर मांडण्यासाठी आपल्या भारत सरकारने हा दिवस जो निसर्गाच्या दृष्टीनं समतोल साधणारा असा दिवस यासाठी निवडला. आयुर्वेद याबद्दल थोडंसं आज मी तुमच्यासाठी आयुर्वेदाबद्दलचे गैरसमज, समज किंवा आयुर्वेदाची काळाची गरज, खरं तर आयुर्वेद का आपल्याला आवश्यक आहे याविषयी आज आपण खरं तर बोलणार आहोत. आयुर्वेद म्हटलं की मी काहीतरी हर्बल फेसपॅक वापरतो किंवा एखादा हर्बल साबण लावतो म्हणजे काय आयुर्वेद वापरतो असं नाही आहे. मित्रांनो, आपल्याला खूप सारे गैरसमज झाले आहेत की कुठंतरी टीव्हीची जाहिरात बघायची आणि त्यामध्ये सांगितलेली एखादी गोष्ट घरी आणायची आणि तिचा वापर करायचा आणि आपण समजतो की मी आयुर्वेदिक जीवन जगतोय. खरं तर आयुर्वेद हा आपल्या भारतीय परंपरेमध्ये पूर्वापार चालत आलेला एक भाग आहे. आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या संस्कारांमध्ये खरं तर आयुर्वेद सांगितलेला आहे किंवा आपण करत आहोत. पण आपल्याला आता सध्या त्याची भूल पडते. आपण आपल्या परंपरा, आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या विसरतोय आणि इतर पाश्चिमात्य गोष्टींच्या पाठीमागे लागतोय आणि आयुर्वेदासारखा जो काही आपला शास्त्र आहे त्याला विसरतोय. आयुर्वेद शास्त्र खरं तर जगण्याचा एक जीवनशैलीचा भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही काय करायला हवं, कशा पद्धतीनं शरीराची काळजी घ्यायला पाहिजे हे आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. Ritucharya म्हणजे ऋतू जसा बदलतो तसा आपण आपला आहार, विहार, राहण्याची पद्धत ही बदलली पाहिजे. एखादा वृक्ष जसा निसर्गामध्ये वाढतो, एखादा प्राणी निसर्गामध्ये जगतो, तसं आपण एक माणूस या जगामध्ये निसर्गाला अनुसरून आपण जगलं पाहिजे. निसर्गाचे नियम आपण पाळले पाहिजेत. निसर्गानुसार आपल्या शरीरामध्ये, खाण्यामध्ये बदल घडवला पाहिजे. हा खरा आयुर्वेद आहे. आयुर्वेदानुसार जर बघायला गेलो तर आपण आपल्या आरोग्याला खूप महत्त्व दिलं पाहिजे. जगताना आपण जे काही आता भविष्यात जगणार आहोत, आपलं आयुष्य जे काही शिल्लक आहे त्या आयुष्याच्या वाटेमध्ये चालत असताना सगळ्यात मोठा भाग आहे ते म्हणजे शरीर. आणि आपण मित्रांनो या शरीराकडे खूप दुर्लक्ष करतो, शरीराला दुय्यम समजतो आणि आपल्या भोवताली असणाऱ्या गोष्टींना आपण प्राथमिकता देतो. म्हणजे घर, गाडी, बंगला ह्या सगळ्या गोष्टींना आपण खूप महत्त्व देतो आणि त्यामध्ये आयुर्वेदासारख्या गोष्टीला मात्र आपण दुय्यम समजतो.
मित्रांनो, जीवनातला एक साधा बदल सुद्धा तुम्हाला खूप चांगली आरोग्याची फायदेशीर गोष्ट मी म्हणजे तुम्हाला एक सांगतो, जीवनामध्ये एक छोटा बदल हा सुद्धा तुम्हाला खूप आरोग्याचं महत्त्व देऊ शकतो. आयुर्वेदानुसार जर बघायला गेलो तर चांगली झोप घेणं हे आपल्या शरीराला खूप महत्त्वाचं असतं. रात्री लवकर झोपलो आणि सकाळी व्यवस्थित उठलो की मग अखंड दिवस आपला फ्रेश जातो, आपण ताजेतवाने राहतो. इथंच आयुर्वेदाची खरी गोष्ट सुरुवात होते. म्हणजे जगण्यातले थोडे थोडे बदल, जीवनातला थोडा थोडा बदल हा सुद्धा आपल्याला खूप साऱ्या गोष्टी सांगून जातो. आयुर्वेदानं सांगितलंय पाणी कसं प्यायचं, आहार कसा खायचा, किती प्रमाणात खायचा, याविषयी सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. आता जो खोटा आयुर्वेद जो आपल्या समोर आणला जातो, मग ते अगदी मोड आलेली कडधान्य भरपूर खावा, आयुर्वेदानं सांगितलं कोशिंबिरी, त्या सॅलड्स भरपूर खावा, असं कुठंही आयुर्वेदात सांगितलेलं नाही. आपला आयुर्वेद कसा आहे, हा घरगुती आहे, संस्कारातला आहे. म्हणजे काय, आपण पालेभाज्या करत असताना खूप तेल टाकून पालेभाज्या करतो किंवा कोशिंबिरी घेत असताना थोडीशी चमचाभर कोशिंबीर आपण घेतो, ना की प्लेट भरून सॅलड खाणं हे आयुर्वेदात सांगितलेलं नाहीये. आयुर्वेदात असं कुठेही सांगितलेलं नाही की एवढं प्लेट भरून सॅलड खावा आणि जेवण खावा, रोज सकाळी उठल्यावर मोड आलेली कडधान्यच खात चला, असं सांगितलेलं नाहीये. आयुर्वेदानं सांगितलेलं आहे की मलशुद्धी जर व्हायची असेल, चांगलं पोट जर साफ व्हायचं असेल, तर आजकालचं शास्त्र सांगतं की खूप कच्चं खावा मगच पोट साफ व्हाईल. तर आयुर्वेद सांगतो की रुक्षता नाहीशी झाली पाहिजे. म्हणजे काय की आतड्यांना स्निग्धता हवी, स्निग्धता असल्याशिवाय शरीरातलं मलच चांगल्या पद्धतीनं बाहेर पडणार नाही. मग ही स्निग्धता येणार कशी, तर तुम्हाला तेल, तूप, आपलं जे काही दूध दुभतं खायला सांगितलंय तर ते खाल्लं पाहिजे. आपण चुकतोय कुठं? आपण आहाराच्या गोष्टी ऐकत असताना त्या आपल्या लाईफस्टाईलनुसार म्हणजे आजच्या जीवनानुसार आपण त्या बदलतोय. आपण चांगलं चुंगलं खाल्लं तर त्याच्याबरोबर व्यायाम पण केला पाहिजे. आपण रोजच्या सूर्यनमस्कार एखादा घातला पाहिजे, थोडं चाललं पाहिजे, फिरलं पाहिजे, तर ही गोष्टी होणार आहेत. कोविडच्या काळामध्ये आपल्याला लक्षात आलं की आपण क्वारंटाईन राहायला शिकलो, आपण निसर्गाचा त्यावेळेला समतोल साधला गेला, आपण आपल्याला ओळखायला शिकलो. तसं आता परत एकदा आपल्याला करायची वेळ आलेली आहे. आपण पुन्हा एकदा आपल्या शरीराला वेळ देऊन रोगप्रतिकारक क्षमता आपली वाढवणं, वाढलेले आजार कमी करणं, ह्यासाठी खरं तर प्रयत्न केला पाहिजे. आपण बऱ्याच ठिकाणी जर बघितला तर आपल्या लक्षात येतं की तात्पुरता इलाज, तात्पुरता उपाय हा केला जातो. आता उदाहरणार्थ वर्क फ्रॉम होम सारखा एखादा गोष्ट जर एखादा व्यक्ती करत असेल, घरात बसून सावलीमध्ये घरातमध्ये दिवसभर काम करतो, त्याचा उन्हाचा कधीच संपर्क येत नाही आणि अशी वर्षानुवर्ष गोष्ट घडते. अपार्टमेंटमध्ये राहत असाल, तुमच्याकडे ऊनच येत नसेल, तुम्ही बाहेर पडतच नसाल, तर हळूहळू हळू डिफिशियन्सी जी काही आहे, मग कमतरता जी व्हिटॅमिन मिनरल्स जे आधुनिक शास्त्र सांगतं ते सगळं दिसायला लागते.
आमचं शास्त्र सांगतं की सकाळी लवकर उठा, सूर्याला आपण एखादं नमस्कार केला पाहिजे, कमीत कमी कोवळ्या उन्हात तुम्ही गेलं पाहिजे, आपण आंघोळ केल्यानंतर तुळशीला पाणी घालणं हा प्रकार आपल्याकडे दिलेला आहे. पण ह्या गोष्टींचा आयुर्वेद दृष्ट्या किंवा आरोग्याच्या दृष्टीनं महत्व आहे हे आपल्याला कोणी सांगितलंच नाही. आपण फक्त या रूढी, परंपरा, प्रथा अशा समजून त्यांना टाळत गेलो. आत्ता आपल्याला काय पाहिजे तर आपल्याला काही छानचूक दिसणाऱ्या सगळ्या गोष्टी पाहिजे. पोट साफ होत नाही म्हणून सगळे डॉक्टरांकडे जातात आणि सगळ्या आजारांचं मूळ तिथंच आहे की पचन चांगलं नाहीये, भूक लागत नाहीये, पोट साफ होत नाहीये, म्हणून तर सगळे आजार घडतात. मग आता या सगळ्या आजारांना बरं करायचं असेल तर पोट चांगलं पाहिजे, पचन चांगलं पाहिजे. आपण त्यासाठी काय करतोय तर आपण फक्त काय घेतोय, पोट साफ करणारी औषधं घेतोय. पण त्यासाठी आपल्या आहारात आपण समतोल साधतोय का? वात, पित्त, कफ या गोष्टींना आपण आयुर्वेदातलं सांगितल्याप्रमाणे महत्त्व देतो आपण बघतच नाही.
हे का
आयुर्वेदाने कन्सेप्ट सांगितलेला आहे, पाणी कसं प्यावं, आहार कसा असावा, आपण किती जेवलं पाहिजे, आपण आपल्या शरीराला महत्त्व दिलं पाहिजे, गरज ओळखली पाहिजे.
शरीराची
आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, तुम्हाला एखाद्या गोष्टीने जर त्रास होत असेल तर ते तुमच्यासाठी अपथ्य आहे, ते तुम्ही खाऊ नका. एखादी गोष्ट खाल्ल्यानंतर तुम्हाला जर त्रास होत नसेल, आनंद मिळत असेल किंवा जिभेला आनंद न म्हणता शारीरिक आनंद, ज्याला आपण म्हणतो शरीर मला छान वाटतंय. एखादं अन्न खाल्लं आणि जळजळतंय, एखादं अन्न खाल्लं आणि पोट गच्च वाटतं, तर ते तुम्ही खाऊ नका. इतका साधा सोपा आयुर्वेद आहे. नियम अटी ह्या फक्त प्रत्येक माणसाप्रमाणे बदलतात. आयुर्वेद हा प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने बघतो. एकच गोळी सगळ्यांना लागते असं आयुर्वेदात नाही, त्यामुळे आयुर्वेद वेगळा आहे. आता मगाशी जे बोललो की पोट साफ होत नाही, मग ह्यासाठी आपण काय करतो तर गोळ्या पोट साफ होणाऱ्या घेतो, हळूहळू कोरडेपणा जास्तच वाढतो आणि पुन्हा पोटच जास्त साफ होत नाही, मग गोळ्यांचा डोस वाढवा, मग आणि काहीतरी करा. तर ह्या सगळ्यासाठी आपण आहार घेतला पाहिजे, वेळेवर जेवलं पाहिजे, झोप चांगली झाली पाहिजे. रात्री लवकर झोपला तर रात्री तुम्ही झोपताना जो काही अन्नपचन व्यापार आहे, मलशुद्धी होणार आहे, हा सगळा व्यापार व्हायला झोप झाली पाहिजे. आपण झोपतोय 12-1ला, तिथनं पुढं आपलं सकाळी उठायचं असतं लवकर, मग पोट साफ होणार तरी कधी? तुम्ही 7:30-8ला जेवलाय, 8 तास पुढं झालेले आहेत, तो अवस्था पाक जो असतो पचनाचा व्यापार तो चांगला घडला तर पुढं पोट साफ होईल. या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. आपलं शास्त्र गुढीपाडव्याला जी आपण कडुलिंबाची चटणी खातो तिथनं आयुर्वेद सुरू होतो. म्हणजे आपल्या प्रत्येक परंपरामध्ये, प्रत्येक सणामध्ये, आजीबाईच्या बटव्यामध्ये आयुर्वेद सांगून ठेवलेला आहे.
आजही पाय मुरगळला की गावाकडं आंबे हळद लावली जाते. सिंपल घरचा आयुर्वेद आहे हा. मोहरी का टाकतात जेवणामध्ये हे बऱ्याच स्त्रियांना माहीत नाही. मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची एवढंच माहिती आहे. पण तीच मोहरी, तेच जिरे पचनासाठी किती चांगले आहेत, पोटासाठी किती चांगले आहेत, ओव्यानं पोटाला फायदा होतो हे आपल्या पूर्वजांनी जाणून ठेवलेलं आहे. आणि म्हणून हे सगळे पदार्थ आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या रूढी परंपरामध्ये आणून ठेवलेले आहेत. अन्न बनवताना काही विधी सांगितलेले आहेत. भात आता आयुर्वेदात सांगतात की भात हा सगळ्यात तसा पचायला हलका असतो, पण भात खाल्ला की साखर वाढते हे तितकंच खरं आहे. पण आयुर्वेद काय सांगतो, भात बनवताना तुम्ही जर भातातलं पाणी, भात शिजवताना पातेल्यात शिजवून वरचं पाणी काढून टाकला आणि जो शिजलेला भात आहे तो सुद्धा पाणी काढून पिळून घेतला तर तो भात लघु असतो. आपण तसं काही ऐकतच नाही. आपण आयुर्वेदाच्या शास्त्रानुसार जर पाळत गेलो तर आपला भात खाल्ला तरी काय हरकत नाही, की हे खाल्लं की ते होतं, ते खाल्लं की ते होतं, एवढंच आपण म्हणत बसलेलो आहे आणि त्याच्यामध्ये आपण अडकलेलो आहे. आपल्या ज्या काही गोष्टी आहेत, आता पोट साफ होत नाही यासाठी कमोड सिस्टीम सगळ्यात चांगली नाही आहे, आपण ती अवलंबलेली आहे, आपल्याला त्याचं महत्त्वच नव्हतं. आपल्याला फक्त लाईफस्टाईल चांगलं दिसतंय म्हणून ते चांगलं आहे असं आपण धरून बसतो. आपली जी पूर्वापार मलशुद्धीची जी काही पद्धत आहे तीच योग्य आहे आणि त्यातून जे चांगलं पोट साफ होतं तेवढं पोट साफ तुम्हाला 90 अंशात बसून होतच नाही. त्यामुळं आता आपण काय अवलंबायचं, कसा आयुर्वेदाचा आपला भाग आहे तो जाणून घ्यायचा. मी आता जास्त बोलत नाही, फक्त एवढंच सांगतो की किमान एखादी एखादी गोष्ट तुमच्यामध्ये आयुर्वेदाची जोपासायला शिका. फक्त मी चांगला फेसवॉश वापरला आणि मी काहीतरी हर्बल घेतलं आणि मी ग्रीन टी पिला म्हणजे आयुर्वेदिक वागतोय जगतोय असं नाहीये. तर सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत, त्याचबरोबर आपल्या आरोग्यानुसार किंवा आपल्या शरीरानुसार आपल्याला काय हवं आहे, आयुर्वेदानुसार माझा वात पित्त कफ जाणून घेऊन त्याच्यानुसार माझी लाईफस्टाईल ठेवणं हा खरा आयुर्वेद आहे. सर्वांना आयुर्वेद दिनाच्या शुभेच्छा आणि सगळ्यांनी आयुर्वेद जाणावा, आयुर्वेदाप्रमाणे जगावं हेच सगळ्यांना विनंती. धन्यवाद.